Hello everyone, Vinaya Tembe. आज मी तुम्हाला how to speak English fluently, how to speak English fluently म्हणजे अगदी सराईतपणे इंग्लिश तुम्ही कशा पद्धतीने बोलू शकाल, काय कराल म्हणजे ते तुम्हाला खरंच शक्य होईल, ते पूर्ण सांगणार आहे आणि टिप्स विथ 100% गॅरंटीने सांगणार आहे. म्हणजे टिप्स देणार आहे ज्याची 100% गॅरंटी आहे, जर तुम्ही त्या सगळ्या टिप्स खरं खरं फॉलो केल्या तर. फक्त इथे जे बोर्डवर लिहिलं आहे एवढंच वाचून व्हिडिओ थांबवू नका, कारण शेवटपर्यंत मी बऱ्याच गोष्टी सांगणार आहे. हे जस्ट नुसते पॉईंट्स आहेत, खूप काही त्यातून मला सांगायचं आहे जे खरंच शेवटपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ ऐकलात तर उपयोगाचे आहेत. अगदी सगळ्यांसाठी, लहान मुलांपासून सगळ्या मोठ्या माणसांपर्यंत, वयस्कर माणसांपर्यंत, ज्यांना इंग्लिश सराईतपणे बोलायचं आहे त्या सर्वांसाठी अतिशय उपयुक्त असा हा व्हिडिओ केला आहे, म्हणून निश्चितपणे शेवटपर्यंत पहा. करूया सुरुवात मग आपण की काय करायचं आहे म्हणजे तुम्ही इंग्लिश सहज सराईतपणे बोलू शकाल. पॉईंट्स लिहिलेत, ते पॉईंट वाचून मी ते काय त्याच्यात मला सांगायचं आहे ते सांगते. करूया सुरुवात. पहिलं लिहिलं आहे मी की छंद इंग्लिश भाषेचा, म्हणजेच काय की एक अभ्यास म्हणून तुम्ही करू नका. इंग्लिश तुम्हाला शिकायचं आहे. आता शिकायचं आहे हा शब्द वापरला की जनरली आपण काय धरतो की मला अभ्यास करायचा आहे, असं मनातून काढून टाका. कारण 90% लोकांना अभ्यास म्हटलं की कंटाळा हे समीकरण असतं. अभ्यास शिकणं म्हणजे त्याचा कंटाळा असं आपल्याला जनरली वाटतं सगळ्यांनाच, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच. अभ्यास करायचा आहे, शिकायचं आहे हे मनातून पहिल्या आधी काढून टाका. इंग्लिश सहजपणे जसं आपण मराठी आणि हिंदी बोलतो त्या पद्धतीने सहजपणे इंग्लिश बोलायचं आहे. आणि इंग्लिश शिकणं हा माझा छंद आहे, ती माझी हॉबी आहे असं लक्षात ठेवून त्या पद्धतीने करा. जेव्हा आपण एखादा आपला छंद जोपासतो तेव्हा आपण काय करतो, मनापासून रोज अगदी कोणीही सांगावं लागत नाही, काहीही करावं लागत नाही, आपल्यालाच आवडतं आणि आपण करायला लागतो ती गोष्ट. वेळात वेळ काढून रोजच्या रोज आपण ती गोष्ट करतो. म्हणून जर इंग्लिश शिकणं हा माझा मी छंद आहे असं समजलं, मनाला सतत सांगत राहिलं की नाही इंग्लिश शिकणं हे काय मला अभ्यास नाही आहे, तो माझा, मला आवडतं, माझा छंद आहे, असं जर मनाने ठरवलं तर निश्चितपणे तुम्ही रोज ते कराल. नाहीतर समजा असं म्हटलं मी की नियमितपणे करायला हवं, अभ्यास करायला हवा, इंग्लिश वाचायला हवं, अमुक तमुक सगळं नियमितपणे हवं, ही गोष्ट आहेच. पण छंद म्हणून जेव्हा तुम्ही कराल तेव्हा खऱ्या खऱ्या आवडीने तुम्ही कराल. आणि एखादी गोष्ट जी आपण आवडीने करतो, खूप इंटरेस्टने करतो, ती गोष्ट आपण पटकन आत्मसात करतो. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, इंग्लिश भाषेचा छंद स्वतः जोपासा.
छंद नसेल तुम्हाला, इंग्लिश भाषा इतकी आवडत नसेल आणि इंग्लिश बोलायचं आहे असं जर नक्की असेल, इरादा तुमचा पक्का असेल, निश्चय असेल, तर छंद म्हणून तो आत्मसात करा. म्हणजे आपोआप तुम्हाला हळूहळू हळूहळू इंग्लिश शिकता येणारच आहे आणि बोलता पण सराईतपणे येणार आहे. ही खूप महत्त्वाची गोष्ट. आता दुसरं मी लिहिलं आहे की स्वगत. आता स्वगत म्हणजे मला इथे काय म्हणायचं आहे, उदाहरण पण मी लिहिलं आहे ते नंतर सांगते. इंग्लिश बोलायला माझ्याशी कोणी नाही असं एक जनरल सगळ्या जणांचं म्हणणं असतं. मी इंग्लिश मला बोलायचं आहे पण कोणाशी बोलू? म्हणजे आम्ही नेहमी सांगतो, जे इंग्लिश टीचर्स आहेत ते नेहमी सांगतात की इंग्लिश बोलायचं जर तुम्हाला असेल तर जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही तोपर्यंत इंग्लिश येणार कसं? मग प्रश्न सगळ्यांचा असतो की इंग्लिश बोलायला माझ्याबरोबर कोणी नाही आहे, मी इंग्लिश कोणाशी बोलू? कशाला हवं आहे कोणी दुसरं माणूस? आपण आपलं स्वतः स्वगत तयार करा आणि बोला. आता स्वगत म्हणजे एक 7-8 लाईन्स म्हणा. अगदी सुरुवातीला 7-8सुद्धा जर जास्त वाटत असतील, कठीण वाटत असतील, 4 लाईन्स स्वतः लिहा. करेक्ट आहेत ना बघा. शंका असेल तर एखादा यूट्यूब व्हिडिओवरून 4 लाईन्स घ्या किंवा एखादा पिक्चर बघून त्यातल्या 4 लाईन्स घ्या, एखादं सोपं पुस्तक हातात घेऊन त्यातल्या 4 लाईन्स घ्या इंग्लिश, आणि त्या असं पाठ केल्यासारखं, पाठ म्हणजे एक 4 वेळा तरी वाचा, बघून वाचा. आणि बघून वाचल्यानंतर आरशासमोर तरी उभं राहा किंवा गरज वाटत नसेल तर नुसतं असं कधीही सहजपणे त्या 4 लाईन्स बोलायच्या, तोंडाने मोठ्यांदा बोलायच्या, न बघता ऑफकोर्स. नंतर जेव्हा आपण बोलणार आहोत तेव्हा न बघता बोलायच्या, स्वगत असल्यासारख्या. आता यासाठी टॉपिक्ससुद्धा 1-2 टॉपिक्स अगदी सहज तुम्ही असे कितीही करू शकता. ॲक्च्युअली टॉपिक्स जर सांगायचे झाले तर सगळ्यात पहिला टॉपिक आधी मी इंग्लिश बोलण्यासाठी काय करेन. स्वतः काहीतरी ठरवलेलं असतंच ना आपण की असं असं मी करेन म्हणजे मला इंग्लिश नक्की बोलता येईल, असं मी काय करेन हे आपण मराठीत तर भरपूर मनातल्या मनात विचार कंटिन्युअसली चालू असतात. इंग्लिशमध्येच ते विचार मांडा तुमचे, किंवा माझाच हा यूट्यूब व्हिडिओ बघून तुम्ही असं विचार करून किंवा इतर यूट्यूब व्हिडिओज बघून असे लाईन्स शोधून काढा की मी काय करेन म्हणजे मी इंग्लिश बोलू शकेन इंग्लिशमधल्या, आणि त्यांचं एक स्वगत बनवा. स्वगत म्हणजे एक 4-5 लाईन्स बनवा. हवं तर हा व्हिडिओ झाल्यानंतर मी अजून एक छोटा व्हिडिओ अपलोड करणारच आहे, तो बघा नंतर, फक्त नंतर करणार एक 2-4 दिवसानंतर, ह्या व्हिडिओच्या नंतर एक 7-8 लाईन्स मी इंग्लिश बोलण्यासाठी काय करेन इंग्लिशमधून अशा मी कट करणार आहे व्हिडिओ, तो निश्चित पहा, म्हणजे तुम्हाला लाईन्स पण मिळतील. ओके, आणि ते स्वगत असल्यासारखं न बघता म्हणा. असा हा एक झाला मुद्दा. एक मुद्दा म्हणजे एक उदाहरण झालं, भरपूर उदाहरणं आहेत. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मी दिवसभरात काय करते म्हणजे दिनचर्या, मग ती बनवा. ती तर भरपूर यूट्यूब व्हिडिओजमधून असतेच, माझ्या यूट्यूब व्हिडिओमधून सुद्धा आहे रुटीन रोजचं, भरपूर असतात. त्यातल्या लाईन्स शोधून काढा ज्या तुम्हाला सोप्या वाटत आहेत त्या म्हणा. किंवा माझे छंद, माझ्या हॉबीज, त्याच्यात पहिली हॉबी ऑफकोर्स लिहायची आहे I like to speak in English fluently, अशी हॉबी इंग्लिशमधून लिहायची आहे. सगळ्या हॉबीज तुमच्या, त्याच्या लाईन्स बनवा, सेंटेन्सेस, वाक्य बनवा, ती म्हणा.
किंवा माझं घर, माझी फॅमिली, माझं नको असेल, इतर जनरल हवं असेल तर जनरल, की आज पाऊस पडतो आहे, किती छान दिवस आहे, बस कुठचाही टॉपिक असू शकतो असं स्वगत म्हणण्यासाठी असं करा. आणि अजून एक त्या स्वगताबरोबर मला आत्ता मनात आलं की तुम्ही डायलॉग, डायलॉग म्हणजेच काय, दोन व्यक्तींमधला संवाद. दोन व्यक्तींमधला संवाद म्हणजे डायलॉग. डाय म्हणजे दोन, डायलॉग म्हणजे दोन व्यक्तींमधला संवाद. आता समोर दुसरी व्यक्ती नाही आहे असं आपण धरूनच चालूया, तरीही एक मी आहे आणि दुसरं कोणतरी समोर आहे, मी ए दुसरं बी, असं जर दोन व्यक्ती असल्या तर काय बोलतील त्या, या पद्धतीने एक तयार करा, लिहून पहिल्यांदा तयार करा, कुठूनही शोधून काढा आणि डायलॉग शोधून लिहून तयार करा. नंतर चार एक वेळा वाचा, तो बघून वाचा आणि मग मात्र तो न बघता बोलायचा निश्चित प्रयत्न करा. फॉर एक्झाम्पल, जर मी आता धरलं मी ए आणि समोर व्यक्ती बी आहे, मी म्हटलं hi, hello, what about you, काहीही आपण बोलू शकतो म्हणून एक सेकंद विचार पडला मला काय बोलू. समोरची व्यक्ती I am fine, what about you, ती विचारते मला, मी सांगेन I am fine also. अशा पद्धतीने कुठचाही सिम्पल साधा डायलॉग हळूहळू हळूहळू लेवल वाढवायची, डिफिकल्टी लेवल म्हणजे कठीण ते हळूहळू घ्यायचं, सुरुवात तर सोप्या साध्या याने करायची. असा एखादा डायलॉग सहजपणे तुम्हाला कुठेही मिळेल, तसा डायलॉग घेऊन तो बोलायचा प्रयत्न करा. ओके, तर हा झाला सेकंड पॉईंट. आता तिसऱ्या पॉईंटमध्ये हे सगळ्या ज्या गोष्टी मी लिहिल्या आहेत 5, पहिलं म्हणजे वाचन. रोज वेळ मात्र द्यायला हवा थोडा तरी इंग्लिशला, कारण ती आपली आवड आहे, आपला छंद आहे. छंद आपण आवडीने करतो, वेळात वेळ काढून आपण वेळ काढतो छंदासाठी. तसा इंग्लिशसाठी मी माझा छंद म्हणून वेळात वेळ काढून काढणार आहे असा निश्चय मनाशी करायचा आहे. आणि रोज यातलं थोडं जे काही जमेल तेवढं एक 20 मिनटं तरी कमीत कमी रोजची, मग त्याच्यात थोडंसं वाचन करा, सोपी पुस्तकं इंग्लिशमधली घ्यायची आणि वाचायची, जस्ट नुसतं वाचायचं, काही नाही करायचं विशेष. रोज हां, पण नियमितपणे रोज करणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. मनन म्हणजे मनातल्या मनात जे आपण कंटिन्युअस विचार करतो, कंटिन्युअस आपल्या मनात खरोखर प्रचंड विचार चालू असतात, तेच विचार जे मराठीतून कंटिन्युअसली करतो इंग्लिशमधून करायचा ॲटलिस्ट प्रयत्न तर करा. मनाशी आपल्या जेव्हा आपण बोलतो, चुकलं तर कोण आहे तिथे बघायला, कोणी हसायला नाही आहे, कोणी चेष्टा करायला नाही आहे, काही संबंध नाही कोणाचाही. आपल्या मनात आपण विचार करणार आहोत, निश्चितच प्रयत्न करू शकतो. लिखाण म्हणजे 4 लाईन्स तरी लिहा. आत्ता मी जसं म्हटलं तुम्ही ते स्वगतासाठी 4 लाईन्स लिहा, लिहिणंसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे हां. जरी वाटलं की मला बोलायचं आहे, लिहून काय करायचं आहे, लिहायचं थोडीच आहे, परीक्षा थोडीच द्यायची आहे, नाहीच द्यायची आहे, पण लिखाण आपल्या हाताने झालं की डोळे, हात आणि आपलं मन, आपली बुद्धी, तीन तीन गोष्टी, तीन तीन इंद्रिय त्यासाठी कामाला लागतात आणि आणखीन पटकन ते लक्षात राहतं, म्हणून लिखाण पण तितकंच महत्त्वाचं आहे.
श्रवण, ऐकणं. आता हे ऐकण्यासाठी मात्र English pictures, English serials, English songs, English news, किती गोष्टी इंग्लिशमधून आहेत तुम्हाला ऐकायला. यूट्यूब व्हिडिओज आहेतच, माझे पहा, आणखीन उपयोग होईल निश्चितच. श्रवण करा, ऐका रोज रोज असू दे हे सगळ्या गोष्टी. थोडा वेळ जो तुमच्याजवळ वेळ आहे त्याच्यात काय वेळ जमेल तसा आपण रोज करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट बोलणं. फॉर एक्झाम्पल, आता मला पोहायला शिकायचं आहे आणि जर मला पोहायचं आहे, पोहायचं आहे, पोहायचं आहे नुसतं मी म्हणते आणि त्या पाण्यात उडीच घ्यायची मला हिंमतच होत नाही आहे. जोपर्यंत आपण पाण्यात उडी नाही मारणार तोपर्यंत पोहता येणारच नाही आहे. त्याचप्रमाणे मला इंग्लिशमध्ये बोलायचं आहे, मला इंग्लिशमधून बोलायचं आहे, मला इंग्लिशमधून बोलायचं आहे, असं जर मराठीतच म्हणत राहिलं तर काय आहे त्याचा उपयोग? इंग्लिशमधून बोलायला लागा बिनधास्तपणे, कोणी काही म्हणू काही पर्वा नाही. आणि जर इतरांचं खूप आपण विचार करत असला तुम्ही तर स्वतःशी स्वतः बोला, मोठ्यांदा बोला कोणी घरात नसताना, किंवा मनातल्या मनात तर निश्चितच बोलू शकता, ते तर अगदी कोणालाही जमणार आहे. ओके, म्हणून बोलणं अतिशय इम्पॉर्टंट गोष्ट. इंग्लिश मालिका, पिक्चर्स, गाणी हे सगळं पाहायचं आहे मध्ये मध्ये वेळ मिळेल तसा, आणि विशेष करून ते विथ सबटायटल्स. खाली येतं बघा एक लाईन, ते जे बोलतात त्यांचं इंग्लिशमधलं ते खाली इंग्लिशमध्ये येतं, फास्ट पुढे जातं ऑफकोर्स, पण आपण पॉज करून ते वाचू शकतो काय लिहिलं आहे ते. असं वाचत वाचत ऐकत ऐकत सगळं आपण भाषा सहज आत्मसात करणार आहोत. त्याचप्रमाणे इथे मी न्यूज, खूप महत्त्वाची गोष्ट मीच विसरले सांगायला. इंग्लिश न्यूज किती महत्त्वाच्या आहेत, बातम्या निश्चित पाहायच्या आहेत, इंग्लिश बातम्या निश्चित ऐकायच्या आहेत. नेक्स्ट नाव इंग्लिशमय वातावरण. आता तुमचं वातावरण घरातलं जरी पारंपरिक असेल, म्हणजे आता आत्ता तर गौरी गणपती चालू आहेत, पारंपरिक वातावरण सगळीकडे सुरेख माझ्याही घरात आहे, असं नाही म्हणत की माझ्या घरी फार अगदी काही इंग्लिश मॉडर्न वातावरण नाही आहे, पण त्याची काही गरज नसते. आपल्या भोवतीचं वातावरण जर आपल्याला इंग्लिशमधून छान बोलायचं आहे तर गरज आहे, म्हणून इंग्लिशमय वातावरण बनवायचं आहे. याचा अर्थ असा नाही की आपली संस्कृती ती कमी लेखायची आणि इंग्लिशच करायचं आहे, असा मुळीच अर्थ नाही. मलाही माझ्या संस्कृतीचा, मराठी असण्याचा, मराठी भाषेचा अभिमान आहे आणि तो असायलाच हवा, कारण ते आपलं आहे. आपल्याबद्दल अभिमान असायलाच हवा. पण जेव्हा आपल्याला इंग्लिश बोलायचं आहे, नवी भाषा आत्मसात करायची आहे, आपण काही त्यांचं कल्चर नाही आत्मसात करायला जातो, फक्त नवी भाषा शिकतोय. आणि तीसुद्धा भाषा आपण का शिकतोय? जागतिक भाषा आहे ती, जागतिक भाषा, इंटरनॅशनल लँग्वेज आहे ती. किती गोष्टी हल्ली इंग्लिशमधूनच आहेत ज्या मग मराठी असलं आणि इंग्लिश येत नसलं की समजत नाही. केवळ त्यासाठी इंग्लिश यायला हवं, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना.
आपल्या भाषेवर, आपल्या संस्कृतीवर आपण काहीही कुठच्याही प्रकारचा अन्याय करत नाही होत. ही गोष्ट आधी मनाला पक्की सांगा. मी माझ्या भाषेचा, माझ्या संस्कृतीचा, माझ्या परंपरांचा याचा कसलाही मी अपमान करत नाही आहे जेव्हा मी इंग्लिश शिकते आहे. इंग्लिश मी शिकते आहे कारण मला जगाबरोबर जायचं आहे, जगाबरोबर चालायचं आहे. जग इंग्लिशमधून खूप पुढे जातं आहे आणि मला ते कळत नाही कारण मला इंग्लिश भाषा येत नाही आहे. हा प्रॉब्लेम असता कामा नये आणि म्हणून इंग्लिश आपण शिकायचं आहे. आपले जे अतिशय उत्तम असे पूर्वींचे नेते होते, सावरकर म्हणा, लोकमान्य टिळक म्हणा, सगळी लोकं इंग्लिश त्यांचं चांगलंच होतं हे आपण बघतो, आपण वाचतो, माहिती आहे आपल्याला. मग ते तर किती म्हणजे आपण त्यांचा आदर्श धरतो आणि तरीही ते इंग्लिश शिकतच होते. इंग्लिश त्यांचं चांगलं होतं, प्रभुत्व होतं भाषेवर. आपल्यालाही असायला हवं कारण आपल्याला जगाच्या बरोबरीने चालायचं आहे. म्हणून इंग्लिशमय वातावरण स्वतःपुरतं, अख्खं घर नाही बदलायचं आहे आपल्याला, पण आपल्याला इंग्लिशमधून चांगलं बोलण्यासाठी म्हणून, इंग्लिश भाषेवर प्रभुत्व मिळवण्यासाठी म्हणून प्रयत्न करण्यासाठी वातावरण म्हणजेच काय, इंग्लिश ऐकायचं आहे, इंग्लिश बोलायचं आहे, इंग्लिश वाचायचं आहे किंवा इंग्लिश छोट्या छोट्या बारीक बारीक टिप्स ज्या आपल्याला सहज लक्षात राहायला हव्यात. फॉर एक्झाम्पल, आता ग्रामरचं एक्झाम्पल धरूया. 7 प्रोनाऊन्स आहेत, I, he, she, it, you, they आणि वी. त्यांचं मराठी जर माहिती नसेल, एक बारीकशी टीप करा. येलो पेपर असा स्टिक पेपर मिळतो ना, जो आपण चिकटवतो असा, तसा पेपर, I म्हणजे मी, ही म्हणजे तो, असं बारीकसं लिहा, फ्रीजवर चिकटवा किंवा कुठेही जिथे तुम्ही कंटिन्युअस तुमचा वावर असेल त्या ठिकाणी तुम्ही ते चिकटवा असं बारीक बारीक करून. ते झालं, लक्षात राहिलं परमनंट की ते काढा, असंच दुसरं पुढचं पुढचं नवं नवं असं काहीतरी करत राहा. ओके, असा प्रयत्न करायचा आहे, म्हणजेच इंग्लिशमय वातावरण निर्माण करायचं आहे. आता पुढे शिकवायचं आहे, शिकवणं आरशासमोर. आता शिकवणं याचा अर्थ काय, मी तुम्हाला इथे शिकवते, मी तुम्हाला काही सांगते, तेव्हा मी पाठीमागे आधी विचार केलेला आहे की मला काय बोलायचं आहे. म्हणजेच मी आधी एकदा विचार करते आणि ॲक्च्युअल मी शिकवते तेव्हा मी दुसऱ्यांदा ते बोलते. म्हणजे आपण जेव्हा शिकवतो दुसऱ्या कोणाला तरी आपण स्वतः दोनदा शिकतो. जेव्हा मी तुम्हाला कुठचीही इंग्लिशमधली गोष्ट शिकवते, मी स्वतः दोनदा शिकते आणि म्हणून माझं ते पक्कं होत चाललं आहे अगदी पहिल्यापासून. असंच जर तुम्ही एखादं छोटं छोटं काहीतरी आत्ता आत्ताच सांगितलं तसं 7 प्रोनाऊन्स, 7 सर्वनामं, आय म्हणजे मी वगैरे वगैरे मनात पाठ केलं आणि मग नंतर असं इमॅजिन केलं की बाबा माझ्यासमोर मुलं आहेत आणि मी त्यांना छानपैकी शिकवणार आहे, हे एवढासा बारीकसा टॉपिक माझा, तर मग ते खूप उपयोगाचं होईल. आणि आरशासमोर का, कारण समोर मुलं नाही आहेत, आपण काल्पनिक धरणार आहोत, इमॅजिनरी की आहेत समोर मुलं, मग नाहीच आहेत मुलं, असंच आपण धरूया की समोर मुलं नाही आहेत आपल्यासमोर शिकवताना. आरशासमोर उभं राहायचं टीचर म्हणून, आणि मग मी टीचर म्हणून कशी दिसतेय, मी कशी बोलतेय इंग्लिशमध्ये, ते आपोआप आपण आपल्यालाच बघतोय. छान वाटलं तर आनंद होईल, नाही वाटलं तर सुधारणा करू शकतो. दोन्ही दृष्टीने फायदाच आहे. अतिशय महत्त्वाचं आहे, खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. निश्चित प्रयत्न करून पहा, उपयोग होणारच आहे.
पुढे मोठ्यांदा बोलणं. जेव्हा तुम्ही इंग्लिशमधून बोलाल, जेव्हा वेळ मिळेल स्वतःचा स्वतःचा, इतरांसमोर नको, लाज वाटत असेल, काहीही असेल कारण तुमचं, पण वेळ मिळेल तेव्हा जेव्हा तुम्ही मोठ्यांदा बोला, मग इंग्लिशमधून बोलाल तेव्हा मोठ्यांदा बोला. मनातल्या मनात मी कधी म्हटलं की सगळी आजूबाजूला आहेत, मग सगळ्यांसमोर मला नाही बाबा, मला लाज वाटते, ओके, एकटं कधीतरी आपण असतोच ना, त्यावेळेला इंग्लिशमधून बोला, पण मोठ्यांदा बोला, खूप इम्पॉर्टंट. परत इंद्रिय किती जेव्हा आपण मोठ्यांदा बोलू, विचार करतो म्हणजे आपली बुद्धी, बोलतो म्हणजे आपलं तोंड, ऐकतो आपण आपलंच बोललेलं, म्हणजेच आपण ऐकतो, कान आपले काम करतात, अशी 2-3 इंद्रिय परत त्यावेळेला काम करतात. खूप उपयोग होतो अशा गोष्टींमुळे, म्हणून मोठ्यांदा बोला. अजून एक गोष्ट करू शकता तुम्ही, रेकॉर्ड करू शकता तुमचं बोलणं, तुमचंच बोलणं मोबाईलवर रेकॉर्ड करा. रेकॉर्ड केलं की काय होईल, जेव्हा तुम्ही ते ऐकाल, ऐका ते परत काय मी बोलले, कसं बोलले, ऐका, ऐकाल ना तेव्हा तुम्हाला कळेल की आपण कुठे चुकतोय आणि जिथे आपण चुकतोय तिथे सुधारणा करा. नेक्स्ट टाईम परत एकदा रेकॉर्ड करा. आधीचं रेकॉर्डिंग डिलीट करून टाका, म्हणजे तोही प्रश्न नाही की कोणी ऐकलं तर, काहीच गरज नाही, डिलीट करता येतं आपल्याला मोबाईलवर. सो डिलीट करून टाका आणि परत एकदा रेकॉर्डिंग करा. जोपर्यंत आपण छान बोलत नाही तोपर्यंत बारीक बारीक गोष्टींचं रेकॉर्डिंग करत राहायचं, ऐकत राहायचं, सुधारत राहायचं. ही क्रिया कायम चालू ठेवायची आणि म्हणूनच तो छंद म्हणून जोपासायचा आहे. लिमिट घालू नका की एका महिन्याच्या आत मी शिकणारच आहे. प्रयत्न करा ऑफकोर्स, पण असं कोणीही नसतं की ते टाईम लिमिट नाही आहे. इंग्लिश ही भाषा आहे ना, त्याला काही असं लिमिट आहे थोडीच की एवढ्या एवढ्या दिवसात मी शिकणारच आहे. बेसिक, अगदी बेसिक मी शिकणार आहे 2 महिन्यात म्हटलं तर एक वेळ ठीक आहे, पण इंग्लिश मला अगदी फ्लुएंटली छान सराईतपणे बोलायचं आहे, ते 2च महिन्यात बोलायचं आहे, असं करून नाहीच होणार आहे. कंटिन्युअस प्रोसेस आहे. लर्निंग, शिकणं is a continuous process. Continuously ती चालू राहायला हवी. माझीसुद्धा ती अजून चालू आहे, कारण मी तुम्हाला सांगते वेगवेगळ्या गोष्टी, त्यामागे मीसुद्धा विचार करते. मला कधी शंका आली तर मीसुद्धा अजून डिक्शनरी बघते, गुगल सर्च करते. या सगळ्या गोष्टी प्रत्येकालाच कराव्याच लागतात आणि म्हणून इंग्लिश छंद आहे माझा, हे लक्षात ठेवायचं आहे. मग हे झालं पॉईंट. आत्मविश्वास खूप महत्त्वाची गोष्ट. प्रत्येक ठिकाणी आत्मविश्वास ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. जोपर्यंत तुमचा तुमच्यावर विश्वास नाही आहे तोपर्यंत तुम्ही सुधारणं कठीण पडतं. स्वतःवर विश्वास असायला हवा की हो, मला जमणार आहे, मी निश्चितपणे 100% प्रयत्न करणार आहे. जेव्हा 100% तुमच्या बाजूने प्रयत्न होईल तेव्हा 100% गॅरंटी ह्या टिप्स तुम्हाला उपयोगी पडतील आणि तुम्ही सराईतपणे इंग्लिश बोलायला लागाल. प्रयत्नसुद्धा ह्या जोडीला 100% हवेत. 100% प्रयत्न, 100% efforts also are needed along with guarantee. नुसती गॅरंटी नाही देऊ शकत, कारण ते आपण शिकणार आहोत भाषा. तुमच्या बाजूने 100% एफर्ट मिळाले, त्याला 100% प्रयत्न झाले की मग मी गॅरंटी सांगेन की 100% रिझल्ट तुम्हाला मिळणारच आहे सराईतपणे सुंदर इंग्लिश बोलण्याचा. ओके, सो आत्मविश्वास खूप महत्त्वाचा आहे. स्वतःवर विश्वास हवा, मला हे जमणारच आहे म्हणून. जमेल की नाही, बापरे माझं तर दहावीच झाली आहे मी, मग दहावी झाल्यावर मला इंग्लिश कसं जमणार? का नाही जमणार? लहान छोटूसं बाळ असतं, काहीही शिकलेलं नसतं तरीही मराठी ही आपली भाषा सहज शिकतं. नुसतं मराठीच नाही, एक 4-5 वर्षाचं मूल झालं आजूबाजूला सगळीकडे फिरून हिंदीसुद्धा शिकतं. मग हिंदी दुसरी भाषा आहे ना, आपली मातृभाषा नसूनही दुसरी भाषा तेही शिकतं. मग तसंच इंग्लिश भाषाच आहे ना शेवटी एक, काही अचाट प्रचंड मोठं असं संकट नाही येते. सोपी साधी, ॲक्च्युली मराठी हिंदीपेक्षा जास्त सोपी अशी ही इंग्लिश भाषा आहे. शिकायला खरंच कठीण नाही आहे, शिकायला खरंच सोपी आहे. मराठी हिंदी ह्या आपल्या भाषाच कठीण आहेत इतरांना जर शिकायच्या झाल्या तर. म्हणून इंग्लिश शिकणं सोपं आहे सगळ्यांसाठी. ओके, आता नेक्स्ट पॉईंट, बिनधास्त बोला. बिनधास्त बोला, विचार करू नका, कसलीही भीती बाळगू नका, कमीपणा स्वतःला घेऊ नका कसलाही. मी कमी आहे, काही नाही गरज, मी इंग्लिश मीडियममधली नाही आहे, गरज नाही, काही गरज नाही, तुमचं शिक्षणाची गरज नाही. इंग्लिश मीडियम असा नसा काही त्याचा फरक पडत नाही. इंग्लिश कोणीही बोलू शकतं, भाषा आहे, प्रयत्न केला की कोणालाही बोलता येतं. So don't worry about that. Okay, नियमितपणा मात्र हवाच हवा. रोज करायचं आहे, छंद जोपासायचा आहे इंग्लिश भाषेचा, नियमितपणे ते सगळं करायचं आहे आणि त्याला टाईम लिमिट घालायचं नाही आहे. नो टाईम लिमिट, लिहूनच ठेवते तुमच्याचसाठी. नो टाईम लिमिट, 2 महिने 3 महिने वगैरे वगैरे काही नाही, त्याला लिमिट नाही, कायम करत राहायचं आहे. आणि करत राहिलात की बेसिक लेवलपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत तुम्ही शिकायला काही वेळ लागणार नाही आहे. कंटिन्युअसली शिकत राहायचं आहे. शेवटी आपण आयुष्यभर एक विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीच असतो आणि असं जर शिकत राहिलं तर कायमच आपण आहोत त्यापेक्षा खूप वरच्या लेव्हलपर्यंत पोचू शकतो. So keep on learning English. थांबू नका, बास आता मी शिकले पुष्कळ झालं, नाही थांबायचं नाही, शिकत राहायचं, पुढचं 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 कंटिन्युअसली शिकत राहायचं कायम. ओके, सो हे झालं सांगून, बिनधास्त बोला माझं सांगून झालं. आत्ता महत्त्वाचा अजून एक पॉईंट आहे, माझं पुस्तक आहे, तुम्हाला आता लक्षात असेलच, 1000 साधी सोपी इंग्लिश वाक्य, ज्यात मी ही वाक्य कशी लिहिली आहेत तर पहिल्यांदा इंग्लिश वाक्य लिहिलं आहे, त्याच्याखाली मराठीत त्याचा उच्चार लिहिला आहे, त्याच्याखाली मी मराठीत अर्थ लिहिला आहे. अशा पद्धतीने 1000 वाक्य मी लिहिलेली आहेत या पुस्तकात. जर तुम्हाला तरीही वाक्य कुठची, काळांवर पण आहे हं, काळ काळ 12 काळ हा पण त्यात एक विषय आहे. आणि त्याशिवाय ग्रीटिंग्ज, जनरली आपण बोलताना हॅपी बर्थडे वगैरे वगैरे म्हणतो, त्यावेळेला जे काही बोलतो, अशी बरीच वेगवेगळ्या प्रकारची वाक्य लिहिलेली आहेत मी ह्याच्यात, जी तुम्हाला खरंच उपयोगाची होतील, वाक्य सुचत नसतील तर, आणि रेडीमेड हातात काहीतरी हवं असेल अभ्यास करण्यासाठी तर निश्चित उपयोग करून घ्या. या पुस्तकाच्या लिंक्स म्हणजे ऑनलाईन अवेलेबल आहे, त्याचप्रमाणे नॅशनली इंटरनॅशनली पण अवेलेबल आहे आणि ई बुकसुद्धा आलेलं आहे.
सगळ्या लिंक्स म्हणजे ॲमेझॉनच्या म्हणा, फ्लिपकार्टच्या म्हणा, नोशन प्रेसच्या म्हणा, सगळ्या मी ह्याच व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये लिंक्स तुम्हाला देते ह्या पुस्तकाच्या. निश्चित विकत घ्या आणि उपयोग करून घ्या. वाचत राहा कंटिन्युअसली, रोज थोडी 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 वाक्य कंटिन्युअसली रिपीटेडली वाचत राहा. 1000 वाक्य तोंडात बसायला वेळ नाही लागणार आहे. So use this book. Okay, हे झालं माझ्या पुस्तकाबद्दल. तरीही अजून काही यूट्यूब व्हिडिओ माझे बघाच, त्याचा उपयोग होईलच. अजून काही हवं असेल, एक कोणतरी हवं असेल की सांगणारं, दिशा दाखवणारं आणि व्यवस्थितपणे क्रमाने घेणारं असं जर कोणी हवं असेल तर मी इंग्लिश ऑनलाईन क्लाससुद्धा घेते. माझे क्लासेस आहेत, त्याबद्दल तुम्ही व्हॉट्सॲपवर माझ्याशी इन्क्वायरी करू शकता. नंबर माझा मी दिलेलाच आहे याच व्हिडिओमध्ये. इथे वर मी माझा नंबर ऑनलाईन क्लासेससाठीचा लिहिलेला आहे. व्हॉट्सॲप मेसेज करा आणि मी त्याला तुम्हाला उत्तर देईन. किंवा आपल्या ह्या यूट्यूब व्हिडिओमध्ये सुद्धा जर खाली कमेंटमध्ये तुम्ही काही क्वेश्चन मला विचारलात क्लासबद्दल तर तोसुद्धा मी तुम्हाला सांगेन. हवं असेल पाठीमागे कोणी कंटिन्युअसली हा हे करायचं आहे असं म्हणणारं जर हवं असेल किंवा क्रमाने एखादी गोष्ट घेणारं जर कोणी हवं असेल तर मी शिकवते. ऑनलाईन क्लास असतात, त्यामुळे तुम्ही कुठेही असा भारतात किंवा इव्हन आउट ऑफ इंडियासुद्धा तरीही काहीही प्रॉब्लेम नाही. सोपं आहे, शिकणं सहज शक्य आहे. ह्या एवढ्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही मनापासून कंटिन्युअसली केल्यात तर खरंच 100% गॅरंटी आहे की तुम्हाला इंग्लिश सराईतपणे बोलता येणारच आहे. फक्त तुमच्याकडून तुम्हाला काय करायचं आहे, 100% एफर्ट्स, 100% प्रयत्न द्यायचे आहेत इंग्लिश या माझ्या भाषेच्या छंदासाठी म्हणून. एवढं करा आणि इंग्लिशवर प्रभुत्व मिळवा. छानपैकी इंग्लिश बोलायला लागा. All the best to all of you आणि thank you very much माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. बाय.